वाव, इव्हिनिंगचं वातावरण एक नंबर झालाय. हे फक्त इझी भेटून जाईल. हे बघा साडी सुंदर आहे ना. हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता दुपार झाली आहे आणि आज मी तुम्हाला इतकी सुंदर साडी दाखवणार आहे ना. ती साडी जर तुम्हाला बाय करायची असेल ना तर पटकन पटकन माझा इंस्टाग्रामचा ID खाली मी मेन्शन केलं आहे, तिथे जाऊन फक्त तुम्हाला नाव, नंबर, पिनकोड आणि तुमचा ॲड्रेस मला तिथे सेंड करायचा आहे. तुम्हाला 4 दिवसात तुमच्या घरी साडी येऊन जाईल. COD available आहे. घरी आल्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे जेव्हा तुमच्या हातात साडी येईल. खूप सुंदर साडी आहे, म्हणजे तुम्ही विश्वासच नाही ठेवणार. बाहेर ही साडी 1300 ते 1400च्या रेंजमध्ये आहे ना, आपल्याकडे ती साडी खूप कमी किमतीमध्ये आहे. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मेसेज करा मला इंस्टाग्रामला, तुम्हाला तुमची साडी घरी येऊन जाईल. आणि आजच मेसेज करा, कारण उद्यापासून मग परत फक्त आठवडाभरच राहतोय दिवाळीसाठी. सो नंतर साडी येणार नाही, फक्त आजच्या दिवशीच मेसेज करा. चला मग आता व्लॉग कंटिन्यू करूया.
तर सकाळ सकाळी ते आवडीचा नाश्ता चहा आणि तूप पोळी इतकी सुंदर लागते ना. ॲक्च्युली पोळीला तूप लावलं होतं, त्यामुळे मग दुधात काही टाकलंच नाही.
सो इथे दिवाळीची तयारी चालू आहे. दिवाळीला फटाके वाजवतात आणि अनुला अजून पण घाबरते, म्हणजे ती लहानपणीपासून घाबरत आली फटाक्याला आणि अजून पण घाबरते. तिला म्हणलं फक्त हे आपट वारे फक्त इझी, तरी पण त्याला ती घाबरते. डुकू अगं तसं ते बघ खराब झालं आता. हे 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 फक्त असं आपटायचं, खाली टाक असं, धर हे टाक खाली, उठ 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 उठून टाक, टाक खाली. तिने ते आतलं सगळं काढलं येड.
अनुला फार भीती वाटते खरंच फटाक्यांची, अजून पण वाटते.
हे बघ. तर साडी आलेली आहे आता ती तुम्हाला मी
आता पूर्ण साडी पाहून घ्या आणि मग तुम्हाला मी त्याची प्राइस सांगते.
ही सुंदर अशी साडी आहे, खूप मस्त साडी आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर पटकन पटकन आजच ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला दिवाळीच्या आधी भेटून जाईल.
इंस्टाग्रामला जाऊन फक्त DM करा.
हे बघा हा पदर आहे, खूप सुंदर पदर आहे आणि किती पैठणीसारखं एकदम काम केलेलं आहे. किती सुंदर साडी तुम्ही पाहू शकता. मला तर पर्सनली जेव्हा मी पाहिली ना तेव्हा मी अजून पण 2-3 केलं, म्हणलं की दोन्ही तिन्हीपैकी जी छान येईल ना ती ठेवूया किंवा मग 2 घेऊया, एक यात्रेसाठी होईल. आता दिवाळीला गेलं की तिकडे यात्रा असती, सो यात्रेसाठी होईल, एक ह्याच्यासाठी. बघू आता त्या घेते का नाही, पण ही मला पर्सनली खूप आवडली आणि नवीन ट्रेंडिंगची डिझाईन आहे. हे बघा खूप बारीक काम केलेलं आहे आणि साडीचे प्लेट्स घालून दाखवते, म्हणजे अजिबात एवढी पण फुगणार नाहीये साडी. हे बघा, हे बघा साडी म्हणजे किती इतकी सॉफ्ट, अशी खूप सॉफ्ट साडी आहे.
जवळजवळ 1200-1300 साड्या असतात. आता माझ्याकडे पण तेवढ्या महागाच्या साड्या आहेत. सेम साडीची क्वालिटी आणि ही पण क्वालिटी सेम आहे, सेम. ही पूर्ण अशी ऑल ओव्हर साडी आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे. हा हे बघा इथपर्यंत हा नेस्ता पदर आहे. नेस्ता पदरवर अशा लाईनी लाईनी आहेत. आता ते प्रत्येक साड्यांमध्ये असतातच. आणि आता तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते मी. ब्लाऊज पीस पण सुंदर आहे एकदम. ही आता ही काठ इथे येईल आपल्याला, इथे खाली इथपर्यंत काठ येईल आणि याच्यावर असं छोटं छोटं काम केलेलं हे दिसतंय तुम्हाला. छोटे छोटे बुट्टे आहेत ब्लाऊज पीसवर, म्हणजे ब्लाऊज पीस पण आणि थोडासा असा फिरता फिरता कलर बोलतात ना, दोन टोन वाला कलर तसा आहे. आणि ब्लाऊज पीस पण भरपूर मोठा आहे, म्हणजे तुम्ही इथपर्यंत पण ब्लाऊज शिवू शकता. ऑल ओव्हर साडी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप मस्त आहे, मला तर पर्सनली खूप आवडली. हे बघा मागून हे असं आहे पूर्ण, मस्त आहे, किती सॉफ्ट आहे.
जर का तुम्हाला घ्यायची असेल तर पटकन पटकन आजच ऑर्डर करा, कारण बघा घातल्याच्या नंतर मी फक्त गुंडाळली आहे गाईज, फक्त गुंडाळली आहे. घातल्याच्या नंतर इतकी सुंदर लुक देणार आहे ना. माझ्या दिवाळीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही तर पाहतानच की किती सुंदर आहे, किंवा मग यात्रेला नक्की घालणार. आणि माझे अजून पण पार्सल आले होते, तर हे ॲक्च्युली पार्सल मी दोन मीशोवरून मागवले आहे. सेम कॉर्ड सेट आहे दोन्ही पण. मला फक्त साईज इश्यू आहे म्हणून मी एम साईजचा मागवला आणि एक्स्ट्रा स्मॉल साईज मागवली, पण मला स्मॉल साईज पण नाही लागत, एक्स्ट्रा स्मॉल साईज लागते मला. सो हा एम साईजचा आहे आणि एक्स्ट्रा स्मॉल साईजचा मी ठेवणार आहे. एम साईज खूपच मोठी आहे माझ्यासाठी. तुम्हाला आता मी ना प्रॉपर पद्धतीने कॉर्ड सेट दाखवते.
तर दोन कोऑर्ड सेट पण मागवले होते, तर त्यातला हा आहे, हा लॉंग कॉर्ड सेट.
मम्मी फोडलं.
फोडलं ना, वा वा वा. तर दोन्ही पण सेमच मागवले आहेत. मला फक्त क्वालिटी चेक करायची होती आणि आता माझं अफिलिएट व्हाईट लिस्ट झाले माझं अकाउंट, सो रिटर्न केलं तर काय नाही. तो सो मला फक्त क्वालिटी चेक करायची होती. आता जे यातली जी चांगली क्वालिटी ना तीच तुम्हाला त्याची लिंक देईल. सो तुम्हाला थांब 2 मिनटं, तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिंक मागा. हे बघा छान असं कॉर्ड सेट आहे, इथून असा आता मी घालून पण दाखवते तुम्हाला. आणि यावरची ही पॅन्ट आहे आणि हा पण आता ओपन करून दाखवते तुम्हाला मी. सो ही 32 नंबरची साईज आहे.
32.
हा स्मॉल साईज, हाच मला बसेल आणि क्वालिटी पण छान वाटते याची. हे बघा
क्वालिटी.
हो, याची ही पॅन्ट
मला बी पसंत.
बसेल ना, मी घालून दाखवते आता, घातल्यावर सगळं समजेल. सो चला घालून येते. सो पहा खूप मस्त दिसतोय, इतका सुंदर आहे ना. आणि फुल लुक बघा एकदम भारी आहे. आणि नेक पण तुम्ही पाहू शकता.
येस, साईजच परफेक्ट आहे, पण मी तो लॉंग कशाला घेतला काय माहिती. हा जरा जास्तच लॉंग आहे. लॉंग म्हणजे लॉंग नाही म्हणता यायचं, पण मला याला खूप फिटिंग करावं लागेल. पण हा एकदम परफेक्ट आहे. मला आता इथून पुढे मी मागवणार नाही, येस साईजच मागवणार. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दोन्ही प्रोडक्टचे मी लिंक देते. इथून ते डायरेक्ट ही करतात ना, सो अशी ही मस्त दिसते.
सो मला एक नंतर नऊवारीचं शूट करायचं होतं, लहान मुलांसाठी कशी नऊवारी घालायची ते. आता त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ उद्या येईल.
तर आताच हे एक पार्सल मिळालं. आता हे मिस्टरांनी मागवलं. ते इतके म्हणजे त्यांना हे लागतात ना परफ्यूम, परफ्यूम प्रेमी आहेत. किती पॉवरफुल. मी आताच उठले बरं का, सो इग्नोर it माय हे अवतार. हे बघा, आणि कपाटातले सगळे परफ्यूम तुम्हाला दाखवते. इतके परफ्यूम लागतात ना. हे 3 परफ्यूमचा बॉक्स आहे का कॉम्बो आहे 3 परफ्यूमचा. हे सगळे परफ्यूम आहेत. इथे पण हे सगळं त्यांचं दिसतं, हे सगळे परफ्यूम आहेत. वरती पण
नंतर माझी फ्रेंड आली तर तिला म्हणलं तुला घ्यायची असेल तर नक्की बाय कर, कारण खूप सुंदर साडी आहे. मग तिला पण पर्सनली इतकी जास्त आवडली ना, ती म्हणली संध्याकाळीच आपण ऑर्डर टाकूया. मग ती नेसून पाहत होती की कशी दिसते म्हणून. आणि नंतर अनुचं आणि तिचं काय मस्ती चालू होती, मोबाईल बघणं थोडंफार. अनुचा लाड ती असल्यावरच खूप होतो. आणि मग हे आपले पार्सल तसेच पडले होते.
हा
नंतर मग ती गेल्याच्या नंतर तिला चहा वगैरे केला. मग मिस्टर पण आले होते, मग हे तूप करून घेतलं.
सो आता आम्ही टेरिसला आलोय. काय डुगू, वातावरण दाखवते तुम्हाला पहिल्यांदा आणि मग बाकीचं बोल. वाव, इव्हिनिंगचं वातावरण एक नंबर झालं आहे. आणि भाई इथं अभ्यास करायला बसलाय, कारण उद्या त्याचा पेपर आहे. ग्राउंडवर बघा किती सुंदर वातावरण झालं आहे. ॲक्च्युली ग्राउंडला आम्ही रोज जातो, पण आता सध्या काय आहे ना, तिकडे खूप गवत वगैरे आहे, त्यामुळे सापाची वगैरे भीती वाटते. आणि हा डोंगर बघा. डुगू डुगू शांत बस. मस्त वातावरण झालं. तिकडचं वातावरण दाखवते. चल, हे बघा इकडचं वातावरण एकच नंबर. नाथखुळा. खाली मुलं खेळत आहेत, सगळे बिल्डिंग आहेत इथं. हे बघा पाणी वगैरे मस्त. सो आता टेरेसवर आलो आहे. आज संध्याकाळी तर काय नाही दाखवायचे, आज साडीनेच खूप मन भरलं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर इतकी मस्त आहेत ना, तुम्ही नक्की आजच ऑर्डर करा, का तर तुम्हाला भेटेल दिवाळीच्या आधी. काही नाही, 4 दिवसात येऊन जाते. तर चला मग हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.